सोना, पिल्लू कधी होणार? होय, पिल्लू कधी होणार? अजून किती दिवस आहे ग? तिची बघा, तिला आता पिल्ली होणार आहे ती. अजून काय नाही तिचं काय दिसत त्यातलं. अहो, जरा पिल्लू पिल्लू कधी होणार? काय हा करते? पिल्लू कधी होणार? किती होणार ग? ह्यावेळी किती होणार? अगं जरा लगेच काढत जाऊ नगस ग, जरा वेळ धरत जा की बाई. बरं मला सांगा, ह्यांची ऑपरेशन केलं की ह्यांना काही त्रास होणार नाही ना? मी ह्या दोघीसनी घेऊन जाणार आहे आणि ही डिलिव्हरी झाली की हिला पण नेणार आहे नंतर. पण त्रास काय नाही ना होणार ह्यांना? गप ग, का तिला मारते ग स्वतःच्या पुरीला? सारखं नुसतं असं मारायचं, सारखं एकमेकीवरती ओरडायचं. आणि ही त्या काळीला मारत असते. ती दिसते तशी नाही ती. ये आई आई झालेली आईशी. ए इकडे बा, मी उठलो की माझ्या मागणं मागणं नुसतं. बाबे इकडे बघ की सोने, इकडे. मी नाही उठतच नाही, उठतच नाही. गेली. काय बोलाय सांगा आता, गेली उठूनची. ये या इकडं. बघितलं, खाया पाहिजे, झिंगा पाहिजे झिंगा. त्यासाठी मी उठायची वाट बघते. जरा मी खुर्ची हलवली तर लगेच नुसती इकडं बा, लगेच उठली. बघ इकडं, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ की बबडे, ए बबडे सोने इकडं बघ. काय नाही, इकडं बघना झाली ती. काय करायचं बघा, मी बघायची वाट बघ. इकडे या, इकडे या, उठणारच नाहीत ना. आता आल्या तर ह्या. ही हिला ही दिसते तशी नाही, त्या काळूबाईला सारखी मारत असते, पाठ घेऊन मारत असते. आगाव आहे ही मांजर लई. आणि आई ही जी हिला हाणती सारखी सारखी. का गं तिला मारत असतेस? असं का घाली होतीस? थंडी वाजते, जा की उन्हाला बस जा. थंडी वाजते. इतकी आगाव आहे का नाही पहिल्यापासून, खूप मांजर ही आगाव आहे खरं. कधी जेवत नाही, खात नाही वेळेत. असं कधी खातेल बघितलं नाही मी अशी पोटभरती. असं तिचं जेवण असते. का का मारतेस तिला? डोळं झाकतीया.
मारलंस तर पण तिला परत सांगतोय तुला. काय ग, झोपली का काय? ऐकायतंय का? बघ की वरती बघ की. तिला काय नाही अजून पिल्लू, हिलाच न्यायचं आहे ऑपरेशनला. काय पिल्ली काय जगवत नाही, काय नाही, लक्ष देत नाही पिल्ली झाली की अजिबात. ही पिल्लाचं लय हाल करते, इकडं तिकडं पळवून सारखी इकडं तिकडं पळवत असते. तोंडातनं ऐकत पण नाही आमचं. ए ए मावडे मावडे, ए बाई बबडे, हिला होणार आता पिल्ली.